आता बातमी आहे जामखेडमधील मधील एका गंभीर विषयाविषयी आणि या घटनेमुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणारा पुण्यनगरीचा पत्रकार मोईदुद्दीन तांबोळे याच्या विरोधात जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून रविवारी सकाळी पहाटे या पत्रकाराला पोलिसांनी अटक केली आहे त्यास न्यायालयात हजर केले आहे न्यायालयाने देखील त्यांना एक दिवसाची कोठडी सुनावली आहे तालुक्यातील पिंपळगाव उंडा येथील उपसरपंच गणेश जगताप यांच्यासोबत बोलताना मोईनुद्दीन तांबोळी याने मराठा समाजाच्या भावना दुखावतील अशा खालच्या पातळीवर जाऊन बोलल्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत ही क्लिप व्हायरल झालीये आणि सोशल मीडियावर अनेक तरुणांनी याचा तीव्र निषेध केलाय रविवारी गणेश जगताप यांनी जामखेड पोलीस स्टेशनला मोईनुद्दीन तांबोळी यांच्याविरोधात फिर्याद दाखल आहे पोलिसांनी तांबोळी यांच्यावर वेगवेगळ्या तीन विविध कलमांवये गुन्हा दाखल केला आहे मराठा समाजाच्या भावना लक्षात घेऊन पोलीस त्याचा शोध घेत होते दहा तारखेला तांबोळी यांना जामखेड येथील तपनेश्वर गल्लीतील राहत्या घरी जाऊन अटक करण्यात आली आहे न्यायालयाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावली आहे तालुक्यातील सर्व पत्रकारांनी तहसील कार्यालयात एकत्र येऊन तांबोळी यांनी मराठा समाजाबद्दल केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध केलाय समाजात काम करत असताना पत्रकार हा जबाबदार घटक आहे सर्वांना बरोबर घेऊन पत्रकार काम करत असतो आणि अशा वेळी पत्रकारांनी देखील जबाबदारीचं भान ठेवून कुठल्याही समाजाबद्दलची द्वेषभावना न करता जनतेच्या हितासाठी काम करणं आवश्यक आहे परंतु पत्रकार म्हणजे तांबळे यांनी काल जे वक्तव्य केलं ते निषेधार्ह आहे संबंधित या घटनेचा मी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी व संपूर्ण राज्यातील पत्रकार संघाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध केलेला आहे याची जाणीव समाजातील सर्व घटकांनी ठेवी जो चुकेल ते त्याला कुणालाही माफ करता येणार नाही अशा जो चुकला तो चुकला याला कुणीही पाठीशी घालण्याचं काम आम्हीही करणार नाही समाजानेही केलं नाही भविष्यामध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी समाजात काम करत असता पत्रकारांनी जबाबदारीनं वागणं आवश्यक आहे सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करणारा हा जो घटक आहे या घटकाकडून अशा घटना घडणं चुकीची गोष्ट आहे संबंधित घटनेबद्दल आम्ही सर्वांनी याचा निषेध केलेला आहे काल पत्रकार पत्रकार्याने जे अपशब्द वापरले प्रथमदा मी सर्व जामखेड तालुक्यातील पत्रकारांच्या जा वतीने प्रथमदा त्याचा निषेध करतो पत्रकार हा निस्वार्थी निपक्षपाती आणि धर्मनिरपेक्ष धर्म असला पाहिजे आणि मी जामखेड पत्रकार संघाचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आज त्याला पत्रकार संघाच्या त्याचे निलंबित आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी हो हीच विनंती आणि जामखेड पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष नासिर पठाण यांनी याचे पत्रकार संघाचे सदस्यत्व देखील रद्द आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार यांना केली आहे प्रतिनिधी नासिर पठांसह कॅमेरामन अशोक वीर ब्युरो रिपोर्ट जामखेड